लोकांना लोकांपर्यंत जे पोचलेले मुद्दे आहेत ते फार वेगळे आहेत आणि लोकांपर्यंत जे पोचवायला पाहिजे ते वेगळेच मुद्दे आहेत. खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि त्यांच्या संविधानाबद्दल आपण जी चर्चा करतो आहे ती चर्चा करतो आहे शतप्रतिशत मतदानाबद्दल. तर हे शतप्रतिशत मतदान जे आहे यावरती आणखी म्हणजे आता बरेच लोक काय म्हणतात की म्हणजे आधी ज्यावेळेस राष्ट्रपती व्हायचे ते राष्ट्रपती मला नाही वाटत अनुसूचित जाती जमातीतले व्हायचे किंवा व्ही जे एन टी वगैरे या टाईपचे व्हायचे. तर आता ह्या दहा वर्षाच्या कालावधीत किंवा पंधरा वर्षाच्या कालावधीत जे झालेले आहेत ते आपले जे आहे अनुसूचित जातीतले झालेले आहेत, यावर तुम्ही काय बोलणार?
बरोबर बोललात की प्रणव मुखर्जींच्या नंतर जे राष्ट्रपती झाले ते रामनाथजी कोविंद हे अनुसूचित जातीमधून येतात. हलाखीच्या परिस्थितीतून ते वर आलेले आहेत, स्वतःच्या क्षमतेवर ग्रॅज्युएट झाले, नंतर मग विद्यापीठाचे चा व्हाईस चान्सलर होते, त्याच्यानंतर मग ते राज्यसभा सांसद राष्ट्रपती झाले. त्यानंतर दुसऱ्या आहेत आत्ताच्या आपल्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, या संथाळ अनुसूचित जमातीमधून येतात. तर अशा पद्धतीने जे तळागाळातले लोक आहेत पण विद्वान आहेत, ज्यांच्याकडे विद्वत्ता आहे, अशा लोकांना प्रमोट करण्याचं, अशा लोकांना खऱ्या पद्धतीने सन्मान देण्याचं कार्य या दहा वर्षाच्या काळामध्ये, जेणेकरून ही जी लोकशाही पद्धती आहे किंवा हे जे शासन आहे ते खऱ्या अर्थाने लोकशाहीसाठी काम करत आहे हे आपल्याला दिसतं.
हं.
नक्कीच. मी फक्त बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर हे व्यापक नेतृत्व आहे, विश्व नेतृत्व आहे, पण फक्त बाबासाहेबांच्या बाबतीत नाही तर जो सगळा बहुजन समाज आहे, आपला वंचित समाज आहे, त्यांच्या मा त्यांच्यासाठीची काही कामं केली गेली. जसं सगळ्यात पहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीची सार्वजनिक सुट्टी पूर्वीही होती, पण ती राज्यस्तरावर होती, ती देशस्तरावर युनिफॉर्मली ती सुट्टी जाहीर केली गेली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे जपानचं कोयसन विद्यापीठ आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं. त्यानंतर तुम्ही मध्ये ऐकलं असेल की रशियाच्या मॉस्कोमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं गेलं.
हं.
त्यानंतर वस्ताद लहुजी साळवे आहे, त्यांचं संगमवाडी पुणे या ठिकाणी जे स्मारक तयार केलं गेलेलं होतं.
हं, हं.
त्यानंतर जो आपला अनुसूचित जाती जमातींसाठीचा जो ॲट्रॉसिटी कायदा आहे तो अतिशय कठोर करण्यात आला होता, त्याच्यातून काही लूपहोल्स किंवा पळवाटा नसायला पाहिजे, अशा पद्धतीने त्याची अंमलबजावणी त्याच पद्धतीने कठोर रीतीने केली. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र संसदेत लावलं.
जम्मू काश्मीरमधलं जे तीनशे सत्तर कलम रद्द केलं गेलं त्या ठिकाणी जे दलित आणि उपेक्षित बांधव आहेत त्यांना आरक्षणाचा फायदा मिळाला. हा एक वेगळा पैलू आहे तीनशे सत्तरच्या मधातला.
हं.
आणि जो सी ए कायदा आहे तर त्या माध्यमातून आपले जे पाकिस्तान आणि बांगलादेशमधले जे दलित बांधव आहेत त्यांना सन्मानजनक नागरिकत्व, भारतीय नागरिकत्व प्रदान करून देण्याचं काम आता आपलं सरकार.
हं. अनुसूचित जाती जमातींकरिता केंद्र आणि राज्य शासनाने ज्या काही योजना आखलेल्या आहेत त्याबद्दल काय सांगाल?
बऱ्याच योजना आहेत, त्याच्यासाठी मला वाटतं आपल्याला पुन्हा एक नवीन <laughs> एपिसोड करावा लागेल. पण मी काही ठळक योजना सांगतो.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं जे आरोग्य, लोकांच्या कळी कळीचा विषय असतो, त्याच्यासाठीची जी आयुष्मान भारत योजना आहे ती केवळ बहुजन समाजासाठी नाही आहे, तर जे आर्थिक मागास आहेत त्या सगळ्यांसाठी आहे.
हं.
ती झाली. त्यानंतर रमाई आवास योजना आहे. दुसरे आहे की Babasaheb Ambedkar कृषी स्वावलंबन योजना आहे,
हं.
बांधकाम कामगार योजना आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे, तदनंतर संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास मंडळ आहे, कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना आहे.
हं.
तुम्हाला बार्टी माहिती आहे, तर बार्टी पूर्वीपासून होती, पण आत्ता त्याच्यामध्ये अनेक योजना समाविष्ट केल्या गेल्या होत्या.
हो.
विद्यार्थीप्रिय योजना आहेत त्या, विद्यार्थ्यांच्या म्हणजे सर्वांगीण विकास व्हावा यासाठी. दुसरी गोष्ट की त्याच धर्तीवर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे आर टीची सुद्धा स्थापना केली गेली होती आपल्या संस्था. चवदार तळे तुम्हाला माहितीच आहे की महाडचं चवदार तळे तर फक्त पाण्याचा सत्याग्रह नव्हता, तर आपल्याला बेसिक मूलभूत अधिकार मिळावे, म्हणजे पाण्यासाठी सुद्धा आपण महाग होतो, तर तो बेसिक अधिकार मिळावा, त्याच्या डेव्हलपमेंटसाठी विकासासाठी सतरा कोटी दिले गेले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादरला जे इंदू मिल आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांचं एक आंतरराष्ट्रीय स्मारक बनतं आहे आणि त्याची साठ टक्के पूर्तता झालेली आहे. खूप कल्याणकारी योजना आहे.
बरं, अ, हे तर झालं योजनांबद्दल आणि बाबासाहेबांचं जे काही आतापर्यंतची हिस्ट्री होती त्याबद्दल. आता विद्यार्थ्यांसाठी अ, कशा पद्धतीचे काय काय कामं केलेली आहेत असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच, कारण बाबासाहेबांचा विद्यार्थ्यांसाठी प्रतीचा ओढा किंवा शिक्षणाप्रतीचा ओढा तर सगळ्यांना माहिती आहे, कारण ते स्वतः म्हणायचे की शिक्षण घेतलं पाहिजे, का घेतलं पाहिजे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हं.
तर विद्यार्थ्यांसाठी जे बार्टीच्या माध्यमातून काही नवीन फेलोशिप किंवा व्यावसायिक प्रशिक्षणं आता नवीन आलेली आहेत.
हं.
त्यानंतर मॅट्रिकोत्तर जी शिष्यवृत्ती आहे त्याच्यामध्ये तीनशे पंचवीस टक्के वाढ केली गेलेली आहे.
हो, हो.
यंग अचिव्हर्ससाठी उच्च शिक्षणाच्या प्रचारासाठी दोन हजार तीनशे कोटींची तरतूद. त्यानंतर जी श्रेष्ठा योजना आहे शालेय विद्यार्थ्यांसाठी त्यामध्ये सुद्धा दोनशे पंचेचाळीस टक्के वाढ केली गेली आहे. आणि परदेशातील शिक्षणासाठी फेलोशिप नवीन नवीन.
बरं, आता हे सगळं करत असताना <clears throat> आपण बऱ्याच योजना बघितल्या. विद्यार्थ्यांसाठी तत्कालीन सरकारने किंवा आताच्या सरकारने काय कामं केलेत ते आपण बघितलेत. त्यासोबतच आपण पुन्हा आपल्या मुद्द्यावरती यायला पाहिजे आणि आपला मुद्दा आहे मतदान, जे शंभर टक्के होणं फार गरजेचं आहे.
जी.
त्यासाठी sanvidhan वार्तासुद्धा यावर्षी म्हणजे जवळपास एक तारखेपासून तर आज पंधरा तारीख झाली, सोळा तारीख आलेली आहे. पंधरा दिवस कंटिन्युअसली हे काम करत चाललेले आहे, अविरतपणे त्याचं काम चाललेलं आहे आणि तुम्ही चौदा वर्षापासून ते काम करत आहात. तर खरंच मतदान करणे गरजेचे आहे का?
हो, नक्कीच गरजेचे आहे. जर मतदान तुम्ही नाही केलं यावेळेस आणि सदसद विवेकबुद्धी जी असते ती राखून नाही केलं, बघा तुम्ही जे पेरणार आहात तेच उगवणार आहात, बरोबर आहे. तर तुम्ही अफीम पेरली तर अफीमच उगवणार, तुम्ही आंबा पेरला तर आंबा उगवणार. मला जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर नाही हवं असेल आणि नेत्यांची लाचारी करायची असेल त्या पद्धतीने मतदान. अग्निवीर योजना जर तुम्हाला नाही हवी असेल, अग्निवीर योजनेमार्फत आत्ताच्या तरुणांना पंचवीस लाख रुपये मिळत आहेत चार वर्ष काम केल्याच्या नंतर, बंद होण्याचे चान्सेस आहेत तर तुम्ही सदसद विवेक बुद्धी नाही राखली. संत रोहिदास भवन आहे, त्याच्या बांधकामामध्ये अडथळे येऊ शकतात. वाल्मिकी समाजासाठीची लाडपागे समिती आहे, त्याच्या निर्णयांना केराची टोपली दाखवली जाऊ शकते. मोफत अन्नधान्य जो आनंदाचा शिधा आहे तो बंद होऊ शकतो. अंगणवाडी आणि आशा वर्कर्स यांचे जे वाढलेले मानधन आहे त्याच्याबाबत पुन्हा काही निर्णय होऊ शकतो. गावोगावी होणारे जे अत्याचार आहेत ते परत वाढीस लागू शकतात. शालेय क्षेत्रातील जे काही योजना आहेत त्या बंद होऊ शकतात. रमाई आवास योजना त्याचासुद्धा पुनर्विचार होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीनशे सत्तर कलम पुन्हा लागू झालं तर आपल्या ज्या तेरा आरक्षित जागा आहेत, राखीव जागा आहेत, त्या पुन्हा धोक्यात येऊ शकतात. तर याचा सारासार विचार करून तुम्ही मतदान करा.
आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बऱ्याचदा संपूर्ण भारताच्या जनतेला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, जसं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे जे बोलून दाखवलं, त्याच पद्धतीनं आणखी बऱ्याच गोष्टी आहे की मतदान हे एक शस्त्र आहे, बरोबर आहे. जसं तुमची लेखणी आहे, लेखणी तलवार हे शस्त्र न वापरता त्यांनी लेखणीला शस्त्र म्हटलेलं आहे आणि तशाच पद्धतीनं मतदान हा आपला जो अधिकार आहे ते सुद्धा आपलं एक शस्त्र आहे, आपल्याला पाहिजे त्या व्यक्तीला निवडून आणण्याचं.
बरोबर बरोबर बरोबर
काय सांगाल याच्यावर?
एकदम बरोबर. बाबासाहेब म्हणायचे की लेखणी हे त्यांचं शस्त्र होतं.
संवैधानिक पद्धतीमध्ये किंवा लोकशाही पद्धतीमध्ये रक्ताचा थेंब न सांडता जे आंदोलन केलं जातं तेच यशस्वी होऊ शकतं.
हं.
म्हणून ते म्हणायचे की मी माझ्या लोकांना शस्त्र नाही देणार, मी माझ्या लोकांना मतदानाचा अधिकार देणार.
हं.
आता त्यांनी ठरवायचं आहे की त्याचं ते त्यांच्या हातामध्ये आहे की त्यांनी एक योद्धा म्हणून जगायचं की गुलाम म्हणून जगायचं.
हं.
ते कसं होऊ शकतं? तर तुम्ही जर मत विकलं तर तुम्ही गुलाम गुलामीच पत्करणार आहात आणि जर त्याचा योग्य वापर केला तर तुम्ही सन्मानाने जगून योद्धा होऊ शकता.
हं. बरोबर. हं. क्या बात.
तर आणखीन एक गोष्ट मी सांगू इच्छितो की लोकशाही दोन पद्धतीची असते.
हं.
संसदीय लोकशाही पद्धती असते आणि एक राष्ट्राध्यक्षशाही असते. अमेरिकेमध्ये आहे किंवा काही युरोपियन कंट्रीजमध्ये आहे.
हो.
तर त्या ठिकाणी जे मत आहे, वोट आहे, त्याचं व्हॅल्युएशन वेगवेगळ्या पद्धतीने होतं, त्यांचे क्रेडेन्शियल्स असतात.
हं. हं. बरं. हं.
तर बाबासाहेबांनी सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा संविधानाच्या माध्यमातून किंवा प्रिएम्बलच्या माध्यमातून समता हे तत्त्व मांडलं, तर आपल्याला जे मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो सुद्धा तसाच आहे.
हं.
One man one vote one value. तुम्ही असाल, मी असू, एक गरीब असेल, एक श्रीमंत असेल.
हं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेमधनं लोकशाहीची व्याख्या काय सांगाल?
लोकशाही बाबासाहेबांना जी अभिप्रेत होती ती केवळ एक नेतृत्व निवडून देण्याची किंवा शासन करण्याची पद्धती नाही आहे.
हं. हं.
तर बाबासाहेब म्हणायचे ती एकत्रित जगण्याची पद्धत आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाला एकमेकाबद्दल आदर आणि श्रद्धा असली पाहिजे. ही त्यांची एक व्यापक लोकशाहीची व्याख्या होती.
मतदानाबद्दलचा त्यांचा विचार काय होता म्हणजे?
मतदानाबद्दल किंवा त्यांनी जी निवडणूक प्रक्रिया मांडली अनुच्छेद तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीसमध्ये खूप सुंदर आहे. आपण बघतो की दोन प्रकारचे लोकशाही आहेत. एक संसदीय लोकशाही आहे जी आपण अंगीकारली आहे आणि एक अध्यक्षीय लोकशाही आहे जी अमेरिका किंवा तत्सम काही युरोपियन प्रगत राष्ट्र आहेत त्यांच्यामध्ये आहे.
हं.
तर त्या ठिकाणी वोट वोटिंगचे वेगवेगळे क्रेडेन्शियल्स असतात की प्रत्येक नागरिकाला समान वोट नसतात.
हं.
तर आपल्या इथे तसं नाही आहे. आपल्या इथे जी लोकशाही पद्धत आहे आणि त्याच्यामधला जो मतदानाचा अधिकार आहे तो one man one vote one value. म्हणजे अंबानींनी जरी वोट केलं तरी त्याला एकच व्हॅल्यू आहे आणि जो रस्त्यावर विक्रेता आहे त्याला त्यांनी जो मतदान केलेलं आहे त्यालासुद्धा एकच व्हॅल्यू आहे. तर समानता ही त्यातून ठासून दिसते. तो समतेचा जो तत्व उद्देशिकेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी मांडलेलं होतं ते त्या ठिकाणी आपल्याला प्रॅक्टिकल त्याचं उदाहरण दिसतं.
परदेशामध्ये मतदान हे मॅन्डेटरी केलं आहे असं मी ऐकून आहे काही देशांमध्ये.
म्हणजे काही देशांमध्ये.
तर आपल्या भारतामध्ये ते मॅन्डेटरी व्हावं त्यासाठी देवदेश प्रतिष्ठान आणि sanvidhan Varta हे काम करत आहे.
हं. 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 जी.
देवदेश प्रतिष्ठान अतिशय म्हणजे चौदा वर्षा आधीपासून ते कामाला लागलेले आहे शतप्रतिशत अभि मतदानासाठी. तर sanvidhan Varta यावर्षी याच वेळेला या विधानसभेमध्ये सुरुवात केलेली आहे आणि आपण मुंबईपासून सुरुवात केली आणि संपूर्ण महाराष्ट्र आपण पिंजून काढणार आहे. तर आपण सोबत येऊन
जी.
हे शंभर टक्के मतदान करण्यासाठी एकत्रित काय करता येऊ शकतं, यासाठी आपण काय करायला पाहिजे?
अ, धन्यवाद की तुम्ही अ, तसा विचार मांडलात की आपण जो चौदा वर्षापासून प्रयत्न करत आहेत, नक्कीच त्या प्रयत्नाला बळ येईल. आपण अ, sanvidhan Varta हा आवाज आहे, पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि तुमच्या आवाजाला नक्कीच तिकडून लवकर दाद येण्याची सुद्धा शक्यता आहे. तर दोन पद्धतीने आपण मॅन्डेटरीसुद्धा करू शकतो, पण आपली लोकशाही पद्धती, आपल्याला विचार स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तर त्या पद्धतीने जसं आम्ही काही अ, मुद्दे मांडले होते की जास्तीत जास्त लोक मतदानासाठी अ, प्रवृत्त व्हावे, पुढे यावे.
हं. पुढे.
तर त्याच्यामध्ये आपण काही गोष्टी मांडलेल्या होत्या, जे आपण ॲडव्होकेसी केलेली होती या पत्रांच्या माध्यमातून.
बरोबर. हो.
तर ते मुद्दे मी वाचून दाखवतो. ती पत्र आपण निवडणूक आयोग आहे, महामहिम राष्ट्रपती आहे, राज्य निवडणूक आयोग आहे.
हां.
तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की अ, बऱ्याच वेळा आपल्याला दिसून येतं अ, की अ, जो मध्यम वर्ग किंवा लोअर मिडल क्लास हा मतदान करतो, पण उच्चभ्रू लोक मतदानाला एवढं सिरियसली घेत नाही, कारण रोटी, कपडा, मकान, आरोग्य, शिक्षा हे त्यांचे पूर्तता झालेली असते.
हं. करेक्ट. हं.
तर त्यामध्ये आपण काही मुद्दे टाकले होते की टॅक्समध्ये त्यांना काही सुविधा देऊ शकतो का, जे मतदान करतायत त्यांना.
हं. हं.
तीन कन्झिक्युटिव्ह वेळा जर मतदान केलेलं असेल तर त्यांना टॅक्समध्ये सुविधा द्यायची.
हं. ग्रेट.
दुसरी गोष्ट आहे की जे लाईट बिल असतं किंवा वॉटर बिल असतं, अ, त्यामध्ये काही सबसिडी देऊ शकतो का आपण अशा लोकांना.
हं. हं. हं.
अ, काही योजना आहेत त्याच्यामध्ये ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांना प्राथमिकता द्यायची, जेणेकरून त्यांना जागरूकता येईल की आपण मतदान केल्यामुळे या योजना आपल्याला मिळू शकतात.
हं. ओके. हं.
दुसरं आहे की रोड टॅक्स आहे, जो टोल असतो, आता तर सरकारने तो बंद केला जो मुंबईमध्ये येणार आहे, पण मुंबईच्या बाहेर तर चालूच आहे.
हं. हो. हं. बाकी ठिकाणी चालू आहे.
आम्ही आता मध्ये नाशिकला सुद्धा गेलो होतो तर टोल होता आणि भारी भक्कम टोल असतो, तर त्या टोलमध्ये काही सूट देता येऊ शकते का ज्यांनी मतदान केलेलं आहे.
हो. हो. हं.
अ, त्यानंतर जे मतदार आहेत त्यांचे जे पाल्य आहेत त्यांना काही शैक्षणिक सुविधा आपण देऊ शकतो.
हं. हं. हं.
की मी मतदान केलं तर माझ्या पाल्याला शैक्षणिक अ, जे काही संकुल आहेत त्या ठिकाणी काही योजना किंवा काही सुविधा मिळू शकतात.
हं.
आणि दुसरं गोष्ट आहे की आपण बसच्या माध्यमातून ट्रॅव्हल करतो, ट्रेनच्या माध्यमातून ट्रॅव्हल करतो, एरोप्लेनच्या माध्यमातून ट्रॅव्हल करतो, त्या तिकिटांमध्ये काही सूट देऊ शकतो का?
क्या बात है! Very nice.
तर अशा प्रकारे मतदानाचा टक्का हा आपण वाढवू शकतो.
वाढवतो.
तर हा आम्ही प्रयत्न करतोय. नक्कीच जर sanvidhan Varta त्या पद्धतीने आमच्याशी जुडले जोडले गेले तर आमच्या आवाजाला एक अजून ताकद येईल आणि संविधान जो पत्रकारिता हा चौथा स्तंभ आहे त्या माध्यमातून ही जर मागणी गेली तर सरकार दरबारी किंवा शासन दरबारी त्याचं जास्त ठळकपणे आपण मांडणी करू शकतो.
नक्कीच आपण एकत्र येऊन हा जो टक्केवारी वाढवण्यासाठी शतप्रतिशत अभियानाचं जे आपण अ, कार्य सुरू केलेलं आहे, त्या कार्याला आपण एकत्रित येऊन काम करूया आणि यासाठी जर अ, शक्य असेल तर त्याकरिता अ, जे पी आय एल वगैरे काही टाकता येऊ शकत असेल तर तिथेसुद्धा आपण टाकूया आणि त्या अनुषंगाने आपण पुढची वाटचाल करूया. आपण दिलेल्या संपूर्ण मुलाखतीबद्दल आणि अतिशय सुंदर अशी आपण जी अ, संविधानिक आहे, अ, प्रशासकीय आहे, राजकीय आहे आणि वैद्यकीय आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने आपण समजून सांगितल्या त्याबद्दल आपले फार फार धन्यवाद. अ, तर हे होते डॉक्टर रवींद्र कांबळे. मी विनोद कांबळे, sanvidhan Varta मुख्य संपादक, मुंबई.
Audio Jungle.